नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आनंददायी शनिवार हा उपक्रम प्रत्येक शनिवारी आपण सर्वजण राबवित आहोत आणि आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत मागच्या आठवड्यात म्हणजे मागच्या शनिवारी कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या यासाठी मी काही आपल्याला ॲक्टिव्हिटीज, उपक्रम, कृती सुचवलेल्या होत्या आणि निश्चितच तुम्हा सर्वांना त्या ॲक्टिव्हिटीज, कृती, उपक्रम आवडलेले असतीलच. आपण सर्वांनी आपल्या शाळेमध्ये ते घेतलेले असतीलच. तर मित्रांनो, आता येणाऱ्या शनिवारी या आठवड्यामध्ये आपण अशाच प्रकारच्या मनोरंजक, मजेदार कृती, उपक्रम, ॲक्टिव्हिटीज पाहणार आहोत, ज्यांच्यामुळे मुलांचं मनोरंजन तर होईलच, पण त्याचबरोबर मुलांच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पडेल. चला तर मित्रांनो, आता या आठवड्यामध्ये आपण कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो याची माहिती बघूया. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपली पहिली ॲक्टिव्हिटी असते, उपक्रम असतो तो म्हणजे शारीरिक कसरत आणि आरोग्य. आणि या उपक्रमाअंतर्गत आपण या आठवड्यामध्ये एरोबिक्स घेणार आहोत. मित्रांनो, विविध प्रकारचे मजेदार म्युझिक लावायचे आणि म्युझिकवर आधारित व्यायाम करायचा. मुलांना खूप मजा येते. मला वाटते मागच्या महिन्यामध्ये देखील आपण ही ॲक्टिव्हिटी घेतली होती आणि निश्चितपणे मुलं एन्जॉय करतात आणि त्या एन्जॉयमेंट बरोबरच मुलांचा व्यायाम देखील होतो. त्यामुळं एरोबिक्सची ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. त्याचबरोबर या आठवड्यामध्ये या शनिवारी आपण मुलांना सूर्यनमस्कार देखील घालायला शिकवायचा आहे. सूर्यनमस्काराचे जे प्रकार आहेत त्यानुसार आपण सूर्यनमस्कार मुलांना शिकवायचा आहे. आणि त्याचबरोबर नेहमीप्रमाणे मुलांची आरोग्य तपासणी तर करायची आहेतच. आणि त्याचबरोबर या आठवड्यामध्ये आपण शनिवारी मुलांना पोषक आहाराविषयीची माहिती द्यायची आहे. मागच्या आठवड्यात आपण फास्ट फूडचे तोटे बघितले होते, तर या आठवड्यामध्ये मित्रांनो आपल्या विद्यार्थ्यांना आपण पोषक आहाराची माहिती द्यायची आहे. पोषक आहार म्हणजे काय, त्याच्यामध्ये कोणकोणते अन्न घटक येतात, तो का घेतला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, यासारख्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे या शनिवारी करून देऊ शकतो. यानंतर मित्रांनो, या शनिवारी आपण आपत्ती व्यवस्थापन हा उपक्रम निवडलेला आहे आणि या अंतर्गत आपण आपल्या विद्यार्थ्यांना गारपीट, विजा कोसळणे यावेळी घ्यायची खबरदारी याविषयीची माहिती आपण आपल्या विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे. सध्या परतीचा पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळं निश्चितच विजा विजांचा गडगडाटासह पाऊस सुरू होत असतो. त्यामुळे अशा विजा जर होत असतील तर अशा वेळी आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे, त्याचबरोबर जर गारपीट होत असेल तर आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे, त्याचबरोबर विजा कशा पद्धतीने कोसळतात किंवा गारपीट म्हणजे नेमकं काय याविषयीची माहिती आपण आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आपल्या विद्यार्थ्यांना या शनिवारी निश्चितपणे देऊ शकतो. यानंतर मित्रांनो, या शनिवारी आपण एक वेगळी ॲक्टिव्हिटी घेणार आहोत, ती म्हणजे जादू गणिताची. इंग्रजीच्या ॲक्टिव्हिटीच्या ऐवजी या आठवड्यासाठी मी ही ॲक्टिव्हिटी सिलेक्ट केली आहे आणि जादू गणिताची मध्ये मी तुम्हाला आता एक अशी ॲक्टिव्हिटी सांगणार आहे, कोडं सांगणार आहे की ज्याचं उत्तर प्रत्येक वेळी हे पंचावन्नच येणार आहे. कितीही कुठलीही संख्या तुम्ही घेतला तर त्याचं उत्तर हे पंचावन्नच येणार आहे मित्रांनो. तर मुलांना हे आपण विचारायचं आहे, सांगायचं आहे, जेणेकरून मुलांना याच्यामधून आनंदही मिळेल आणि त्याचबरोबर गणिताची ओळख देखील येईल. तर आता या ठिकाणी कसं करायचं आहे बघा, आता मी तुम्हाला ते कोडं जे आहे किंवा जे प्रश्न आहे तो सांगत आहे, त्यानुसार तुम्ही ते ॲक्टिव्हिटी करा. चला तर सर्वात आधी तुम्ही कोणतीही एक तीन अंकी संख्या मनात घ्या. कोणतीही एक तीन अंकी संख्या, थ्री डिजिट नंबर कोणताही, हंड्रेडपासून ते नाईन हंड्रेड अँड नाईन्टी नाईनपर्यंत कोणताही एक तीन अंकी संख्या मनात धरा. त्यानंतर त्या संख्येमध्ये पुन्हा तीच संख्या मिळवा. त्या संख्ये जी संख्या तुम्ही पकडलेली आहे त्या संख्येमध्ये पुन्हा तीच संख्या मिळवा, म्हणजे त्याची दुप्पट करा. चला दुप्पट केली असेल, उत्तर आलेलं असेल तुमचं काहीतरी, ते उत्तर आल्यानंतर त्या उत्तरामध्ये तुम्ही अकरा प्लस करा, म्हणजे अकरा मिळवा. जी संख्या धरली होती त्याचं दुप्पट केलं, त्या दुपटीमध्ये तुम्ही अकरा मिळवा. अकरा मिळवल्यानंतर एक ठराविक उत्तर तुमच्याकडे मिळालेलं असेल. त्यानंतर जे उत्तर आलेलं आहे त्या उत्तराला पाचने गुणायचं आहे. जे उत्तर आलेलं आहे त्या उत्तराला आपण पाचने गुणायचं आहे. चला गुणाकार करून बघा, व्हिडिओ वाटलं तर पॉज करा, थोडा वेळ थांबवा आणि गुणाकार करा आणि उत्तर किती येतं बघा. चला पाचने गुणल्यानंतर तुमचं एक ठराविक उत्तर आलं असेल. आता जे उत्तर तुमचं आलेलं आहे त्या उत्तरामधून बघा, लक्षपूर्वक ऐका, जे उत्तर तुम्ही आलेलं आहे त्या उत्तरामधून तुम्ही जी मूळ संख्या पहिल्यांदा निवडलेला होता तीन अंकी संख्या सुरुवातीची, त्या संख्येची दहा पट वजा करा. बघा जी मूळ संख्या तुम्ही निवडलेला होता ती संख्या, त्या संख्येची दहा पट तुम्ही वजा करा आणि वजा केल्यानंतर तुमचं उत्तर हे पंचावन्नच आलेला पाहायला मिळेल. याच्यानंतर तुम्ही अशा कुठल्याही संख्या घ्या तरी तीन अंकी तुमचं उत्तर हे पंचावन्नच येईल. आता मी या ठिकाणी तुम्हाला क्रम लिहून देतो, म्हणजे तुम्हाला थोडंसं शाळेमध्ये घ्यायला सोपं होईल. बघा तर सर्वात आधी तुम्ही तीन अंकी संख्या निवडा. तीन अंकी संख्या आपल्या मुलांना सांगायची आहे, म्हणजे त्यांना मनामध्ये पकडायला सांगायचे आहे किंवा त्यांना त्यांच्या वहीमध्ये लिहायला सांगायचे आहे, कसंही. त्यानंतर मुलांना सांगायचं की चला तीन अंकी संख्या घेतली, त्या तीन अंकी संख्येमध्ये पुन्हा तीच संख्या मिळवायची, त्या तीन अंकी संख्येमध्ये पुन्हा तीच संख्या मिळवायची किंवा त्यांची दुप्पट करायची किंवा त्या संख्येची दुप्पट करायची. म्हणजे मूळची जी तीन अंकी संख्या होती त्याच्यामध्ये एकतर तीच संख्या मिळवा किंवा त्या संख्येची दुप्पट करा, बरोबर. ही झाली दुसरी पायरी. उत्तर आल्यानंतर त्या संख्येमध्ये पुन्हा आपल्या विद्यार्थ्यांना प्लस अकरा करायला सांगा, अधिक अकरा करायला सांगा. दुप्पट केल्यानंतर जे उत्तर येईल त्याच्यामध्ये अधिक अकरा करायला सांगायचं. आता अधिक अकरा केल्यानंतर जे उत्तर येईल, जे काही उत्तर आलेलं असेल त्या उत्तराला पाचने गुणायला सांगा, त्या उत्तराला पाचने गुणायला सांगा. बघा एक तीन अंकी संख्या मुलांना पकडायला सांगायची मनामध्ये, कोणतीही तीन अंकी, त्याची दुप्पट करायला सांगायची किंवा तीच संख्या मिळवायला सांगायची. त्यानंतर त्याच्यामध्ये अधिक अकरा करायचं आहे. अधिक अकरा केल्यानंतर जे उत्तर येईल त्या उत्तराला पाचने गुणाकार करायचा आहे आणि त्याच्यानंतर जे उत्तर येईल त्याच्यामधून वजा करायचे आहे कोणती संख्या, तर ही जी मूळ तीन अंकी संख्या आपण पकडली होती त्याची दहा पट, त्याची दहा पट वजा करायची. मग दहा पट वजा करायची म्हणजे समजा आता मी जर चारशे ऐंशी चारशे ब्याऐंशी ही संख्या पकडलेली असेल समजा, तर इथं वजा करताना काय करायचं, चारशे ब्याऐंशी वर एक शून्य द्यायची, म्हणजे ती त्याची दहा पट झाली. लक्षात आलं?
तर ही दहा पट वजा करायची. मी इथं लिहितो वजा काय करायचं आहे, तर मूळ संख्येची, जी मूळ संख्या तुम्ही पकडला होता त्या मूळ संख्येची दहा पट ही वजा करायची आहे. आणि दहा पट वजा केल्यानंतर तुमचं उत्तर हे प्रत्येक वेळी पंचावन्नच आलेलं पाहायला मिळेल. बघा तुम्ही ट्राय करून बघा आणि मुलांनाही वर्गामध्ये घ्या, मुलांना कोणत्याही तीन अंकी संख्या घ्यायला सांगा आणि अशा स्टेप बाय स्टेप त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी करून घ्या. प्रत्येक वेळी उत्तर पंचावन्नच येईल. मित्रांनो, हे एक मजेदार गणित आहे म्हणून या ठिकाणी जादू गणिताचे असं या उपक्रमाला नाव दिलेलं आहे. निश्चितपणे हे जे कोडा आहे म्हणा किंवा मजेदार गणित आहे म्हणा किंवा अजून काही आहे ते मुलांना निश्चितपणे आवडणार आहे. आणि याचा एक फायदा काय होणार आहे की मुलांचं प्लस, गुणिले, वजाबाकी या गोष्टींचा देखील मुलांचा आपोआप सराव होणार आहे. म्हणजे मुलांचं मनोरंजन पण होणार आहे, बस प्लस मुलांचं जो प्रॅक्टिस आहे, मल्टिप्लिकेशन असेल व सबट्रॅक्शन असेल, बेरीज असेल, त्याची प्रॅक्टिससुद्धा होणार आहे. त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी निश्चितपणे तुम्ही तुमच्या वर्गामध्ये घ्या. बघा मुलांना निश्चितपणे मजेदार वाटेल. आणि तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी कशी वाटली जादूगणिताची तर त्याच्याबद्दल सुद्धा तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर आता जादूगणिताच्या ॲक्टिव्हिटीनंतर पुढची ॲक्टिव्हिटी बघूया. त्यानंतर मित्रांनो आता पुढील उपक्रम आहे नेहमीप्रमाणे कृती आणि खेळ, ज्याच्यामध्ये आपण मनोरंजक खेळांचं माहिती बघत असतो. तर पहिला मनोरंजक खेळ आहे तो म्हणजे बलून रेस. आता या ठिकाणी बघा बलून तर लागणारच आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे तर जे बलून आहेत ते आपण फुगवायचे आहेत आणि ते फुगवलेले बलून आपण दोन विद्यार्थ्यांच्या मध्ये त्यांनी होल्ड करायचे आहेत, म्हणजे एकाच्या छातीने आणि समोरच्याच्या पाठीने अशा पद्धतीने होल्ड करायचे आहेत. आणि अशा जोड्या करून मग तुम्ही तीनचा ग्रुप करू शकताय, चारचा ग्रुप करू शकताय किंवा दोघांची दोघांची जोडी करू शकताय आणि त्यांच्या मध्ये मध्ये बलून्स ठेवून ती बलून रेस आपण मुलांची घेऊ शकतो. खूप मजेदार रेस आहे. बलून जर खाली पडला तर त्या जोडीने किंवा त्या गटाने पुन्हा सुरुवातीची जी लाईन असेल त्या लाईनपासून पुन्हा ती शर्यत सुरू करायची आहे. तर ही एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. जर बलून तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही दुसऱ्या वस्तू घेऊ शकताय. बॉल्स असतील मोठे, फुटबॉल, व्हॉलीबॉल असतील तर ते घेऊ शकताय, किंवा डस्टबिन जर छोट्या असतील तर त्या डस्टबिन देखील अशा पद्धतीनं दोघांच्या मध्ये ठेवून त्यांना पकडून ठेवून ती रेस देखील तुम्ही तिथे घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं बलून रेस किंवा एखादं बॉल असेल किंवा डस्टबिन असेल किंवा तुम्हाला जे योग्य साहित्य वाटेल तशा पद्धतीची रेस आपण या ठिकाणी घेऊ शकतो. यानंतर मनोरंजक खेळामधील दुसरा खेळ आहे तो म्हणजे don't laugh खेळ, don't laugh game. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की don't laugh, हसू नका. तर हा एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला की आपल्या मुलांना सर्वांना शांत बसवायचं आहे आणि शांत बसवल्यानंतर मुलाला, प्रत्येक मुलाला काहीतरी वेगळा आवाज काढायला सांगायचा. काही तो ओरडेल, पक्षाचा आवाज काढेल, प्राण्यांचा आवाज काढेल, काही फनी आवाज काढेल, कसाही आवाज काढेल, वन बाय वन असे आवाज काढत जायचं. पण त्या आवाजावर कुठल्याही मुलाने हसायचं नाही. जो हसेल तो त्या गेममधून आउट होईल. अशा पद्धतीनं सगळ्यांचे आवाज काढत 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 जो मुलगा शेवटपर्यंत हसणार नाही, शेवटपर्यंत हसणार नाही तो त्या गेमचा विनर असेल. लक्षात आलं? Don't laugh game खूप मजेदार एक ॲक्टिव्हिटी आहे, गेम आहे. नक्की तुम्ही या शनिवारी आठ या शनिवारी घेऊ शकता. मुलांना बसवायचं, मुलांना वेगवेगळे वन बाय वन क्रमाने आवाज काढायला लावायचे, परंतु कुठ इतर कुठल्याही मुलांना हसायचं नाही. जो हसेल तो आउट होईल. ही एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. नक्की तुम्ही या शनिवारी मनोरंजक खेळांच्या अंतर्गत घेऊ शकता. यानंतर मित्रांनो या शनिवारी एक नवीन घटक इन्क्लूड केला आहे, तो म्हणजे ज्ञान रचनावाद. ज्ञान रचनावर वादावर आधारित आपण गोष्ट तयार करणे ही ॲक्टिव्हिटी देखील या शनिवारी निश्चितपणे घेऊ शकतो. आता गोष्ट तयार करण्यामध्ये आपण काय करायचं आहे बघा, जर लहान विद्यार्थी असतील, पहिली दुसरी तिसरी चौथीचे विद्यार्थी असतील तर त्यांना आपण क्रमाने त्यांच्या मनानुसार किंवा आपण त्यांना तीन शब्द देऊ शकतो की हरिण, नदी आणि मगर अशावरनं एक गोष्ट तयार कर. मग ते मुलं त्यांच्या परीनं गोष्ट तयार करतील. किंवा आपण एक वाक्य मुलांना सांगू शकतो की चला एक घनदाट जंगल होतं, मग त्याच्या पुढचं वन बाय वन मुलांनी एक एक वाक्य जोडत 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 गोष्ट तयार करायची. अशा पद्धतीनं आपण गोष्ट तयार करण्याची ॲक्टिव्हिटी देखील आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो. याच्यामुळं मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळणार आहे. मुलं विचार करून एक मजेदार गोष्ट तयार करणार आहेत. त्यामुळं निश्चितपणे गोष्ट तयार करणे आपण ही ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो. फक्त आता मुलांना शब्द देऊन शब्दांवरून गोष्ट तयार करून घ्यायची आहे की तुम्ही एखादं वाक्य सांगायचं आणि त्याच्या पुढील वाक्य मुलांनी क्रिएट करायची, यानुसार तुमच्या इयत्तानिहाय तुम्ही ठरवायचे आहेत आणि गोष्ट तयार करण्याची ॲक्टिव्हिटी आपण या शनिवारी नक्की घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो पुढील ॲक्टिव्हिटी आहे फन विथ मोबाईल. मागच्या शनिवारी आपण गुगल मॅप्स संदर्भातली माहिती बघितली होती आणि नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना गुगल मॅप्सवर तुमची शाळा, तुमचं घर, तुमचा गाव, परिसर हे सगळ्या गोष्टी दाखवल्या असतील. आता या शनिवारी देखील गुगल मॅप्सशीच रिलेटेड एक ॲक्टिव्हिटी आहे आणि त्या ज्या ॲपचं नाव आहे ते म्हणजे गुगल अर्थ. प्ले स्टोअरवर गुगल अर्थ नावाचं एक ॲप आहे मित्रांनो, गुगल मॅप्सशीच रिलेटेड आहे पण थोडंसं वेगळं आहे. तर या गुगल अर्थवर जाऊन आपण कुठल्याही ठिकाणाची म्हणजे प्रत्यक्षात आपण तिथे उभे आहोत आणि आपण ते ठिकाण बघतोय अशा पद्धतीनं त्या ठिकाणाची प्रत्यक्ष आपण पाहणी करू शकतो, निरीक्षण करू शकतो. त्यामुळं आपल्या राज्यातील असेल, देशातील, जगातील कुठलंही ठिकाण आपण गुगल अर्थच्या माध्यमातून आपल्या मुलांना त्याची ओळख करून देऊ शकतो. कुठलंही ठिकाण असेल, ताजमहल असेल किंवा फ्रान्समधला आयफेल टॉवर असेल, कुठलंही ठिकाण जे तुम्हाला तुमच्या मुलांना दाखवायचं आहे ते तुम्ही या गुगल अर्थच्या माध्यमातून दाखवू शकता. निश्चितच हे देखील मुलांना मजेदार ॲक्टिव्हिटी वाटणार आहे आणि मुलांच्या ज्ञानामध्ये भरसुद्धा पडणार आहे. त्यामुळं या आठवड्यामध्ये फन विथ मोबाईलमध्ये तुम्ही गुगल अर्थ या ॲपच्या माध्यमातून मुलांना जगातील वेगवेगळ्या ठिकाणांची ओळख करून द्यायची आहे.
यानंतर मित्रांनो आपली पुढील ॲक्टिव्हिटी आहे चॅलेंज your mind. मुलांच्या मनाला, मुलांच्या बौद्धिक क्षमतेला वाव देण्यासाठी, चालना देण्यासाठी ही ॲक्टिव्हिटी आपण घेत असतो. तर यामधील पहिली ॲक्टिव्हिटी आहे मेमरी ड्रॉइंग. तर या ठिकाणी आपण मेमरी ड्रॉइंगमध्ये काय करायचं आहे बघा. तर आता तुम्हाला स्क्रीनवर एक फोटो दिसत असेल, तशा पद्धतीचा एक फोटो आपण मुलांना ठेवायचा आहे मुलांच्या समोर, पण त्यांना त्याचं निरीक्षण करायला लावायचं आहे आणि ते बघून बघून मुलांनी आठवून आठवून ते चित्र जसेच्या तसं इथं ड्रॉ करायचं आहे. म्हणजे एखाद्या पेपरवर आपण एक बारा भाग करा, बारा भागामध्ये वेगवेगळे सायन्स चिन्ह असतील ती ड्रॉ करा आणि ती मुलांनी बघायची आणि बघून ड्रॉ करायची, आठवून आठवून ड्रॉ करायची. ज्याचं चित्र जास्तीत जास्त त्या ओरिजिनलशी रिले रिलेटेड म्हणजे त्याच्याशी रिलेटेड जास्तीत जास्त जवळ जाईल तो विनर असेल. याच्यामुळं मुलांच्या बौद्धिक क्षमतेला वाव मिळतो. कुठलं चित्र कुठे आहे, चांदणी कुठे आहे किंवा एखादं वर्तुळ असेल किंवा दुसरे एखादं चिन्ह आहे तर ते कुठे आहे, वरती आहे का खाली आहे, त्याच्या शेजारी कोण आहे, असं मुलांना आठवून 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 ते ड्रॉइंग करावं लागतं. ही ॲक्टिव्हिटी तुम्ही दोन जो म्हणजे दोघा दोघांमध्ये घेऊ शकता. समोर पेपर ठेवायचा एका ठराविक अंतरावर आणि मुलांनी त्याचं निरीक्षण करायचं आणि दोघांनी येऊन ते ड्रॉ करायचं. अशा पद्धतीने मेमरी ड्रॉइंग ही एक ॲक्टिव्हिटी आपण चॅलेंज your माइंडच्या अंतर्गत घेऊ शकतो. आणि दुसरं इथे या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा मी एक मजेदार प्रश्न दिला होता, आपल्यापैकी बऱ्याच जणांना तो आवडला. तर आता हा प्रश्न काय आहे बघा की दोन वर्षापूर्वी माझे वय माझ्या भावाच्या वयाच्या तिप्पट होते, तीन वर्षात मी माझ्या भावापेक्षा दुप्पट वयाचा होईल, तर आता आमचे वय किती आहे? बघा, दोन वर्षापूर्वी माझे वय माझ्या भावाच्या तिप्पट होते दोन वर्षापूर्वी, आणि तीन वर्षाच्या नंतर, तीन वर्षात लिहिले पण तीन वर्षाच्या नंतर मी माझ्या भावापेक्षा दुप्पट वयाचा होईल, तर आता आमचे वय किती आहे? साधारणतः पाचवीच्या पुढच्या मुलांसाठीचा हा प्रश्न आहे, थोडासा बौद्धिक क्षमतेला वाव देण्यासाठीचा प्रश्न आहे. त्यामुळे हा प्रश्न आपण आपल्या मुलांना द्यायचा आहे आणि मुलांना याचं उत्तर सोडवायला सांगायचं आहे. बघा आपल्यापैकी किती मुलांना याचं उत्तर मिळतं आणि शिक्षकांनी म्हणजे आपणही सुद्धा हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं जे काही उत्तर असेल ते कमेंटमध्ये पोस्ट करायचं आहे. मी सुद्धा शनिवारी सकाळी म्हणजे आपण ही शनिवारी ॲक्टिव्हिटी घेत असतो, शनिवारी सकाळी कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर नक्की पोस्ट करेन. एकदा तुमचं उत्तर आणि मी सांगितलेलं उत्तर योग्य आहे का याची खात्री आपण करायची आहे. चला तर मित्रांनो, चॅलेंज your mind अंतर्गत आपण ही ॲक्टिव्हिटी, हे प्रश्न आपल्या मुलांना विचारू शकतो. यानंतर मित्रांनो या शनिवारी एकविसव्या शतकातील जी काही वेगवेगळी कौशल्य आहेत त्याच्यामधलंच एक महत्त्वाचं कौशल्य प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स, समस्या निराकरण कौशल्य, याचा अंतर्भाव या शनिवारच्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी केलेला आहे. तर या अंतर्गत बघा इथे तुम्हाला ही जी आकृती पाहायला मिळते तर ह्या आपल्या काड्यापेटीमधील काड्या आहेत. तुम्ही काय करायचं आहे, आपल्या वर्गातील टेबलवर अशा पद्धतीनं काड्यांची आकृती तयार करायची आहे आणि मुलांना सांगायचं आहे की याच्यातल्या तुम्ही कोणत्याही तीन काड्या उचला आणि त्याच्यापासून तीन काड्या उचलल्यानंतर तिथे तीन स्क्वेअर तयार होतील किंवा तीन चौरस तयार होतील. अशा कुठल्याही तुम्ही तीन काड्या उ-, उचला की ज्या काढल्यानंतर, तीन काड्या काढल्यानंतर इथं जिथं आता तुम्हाला पाच स्क्वेअर दिसत आहेत, पाच चौरस दिसत आहेत, त्याचे तीन चौरस दिसतील. तर नक्कीच, अ, मुलांच्या, अ, बौद्धिक क्षमतेला, विचार क्षमतेला चालना देण्यासाठीचा हा, अ, खेळ आहे. तुम्ही आधी हा ट्राय करून बघा, व्हिडिओ बघितल्या बघितल्या आत्ता काड्यापेटी घ्या, अशी आकृती तयार करा आणि त्याच्यातल्या कोणत्याही तीन काड्या काढा. तीन काड्या काढल्या की तुम्हाला तिथे चौरस तयार, म्हणजे तीन चौरस शिल्लक राहिलेले पाहायला मिळतील, आहेत पाच चौरस. तर ही देखील एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे, मुलांना नक्कीच आवडेल आणि ही सुद्धा ॲक्टिव्हिटी तुम्ही या शनिवारी नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स अंतर्गत घेऊ शकता. आणि आता मित्रांनो नेहमीप्रमाणे शेवटी विशेष उपक्रम, जर तुम्हाला वरील सगळ्या उपक्रमांपैकी, अ, घेणे जर शक्य नसेल आणि एखादा दिवसभर चालणारा एक दोन तीन तास चालणारा ॲक्टिव्हिटी घ्यायची असेल तर या आठवड्यामध्ये आपण कार्यानुभवशी रिलेटेड ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो. कार्यानुभवचे वेगवेगळे जे क्राफ्ट्स आहेत, कागद काम असतील किंवा, अ, इतर पुठ्ठा काम असेल किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे असेल, अशा ॲक्टिव्हिटी आपण या शनिवारी घेऊ शकतो. एक तीन चार वस्तू मुलांकडून करायला, मुलांना करायला सांगू शकतो, आपण मुलांना शिकवू शकतो. जर तुम्ही यूट्यूबवर गुगलवर सर्च केलात, क्राफ्ट्स असं जरी सर्च केलात तर असंख्य व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्याकडे जे साहित्य अवेलेबल होईल त्या साहित्याचा वापर करून तुम्ही मुलांना, अ, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळ्या वस्तू बनवणे असेल, टाकाऊपासून टिकाऊच्या वस्तू बनवणे असेल, हे शिकू शकता. तर कार्यानुभवशी रिलेटेड ही ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळं निश्चितपणे आपण, अ, विशेष उपक्रम म्हणून या शनिवारी या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो. किंवा तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये जर, अ, कार्यानुभवशी रिलेटेड अशा गोष्टी करणारा जर कोणी एखादा कलाकार असेल तर अशा व्यक्तीला आमंत्रित करून आपण त्यांना मुलांना मार्गदर्शन करायला सांगू शकतो. त्यांच्याकडून मुला विविध वस्तूंचं प्रात्यक्षिक देखील आपण मुलांना दाखवू शकतो. तर अशा पद्धतीने या शनिवारी आपण ह्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, उपक्रम, अ, ज्या काही कृतीज आहेत त्या आपण आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो. तुम्हाला याच्यातल्या कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी आवडल्या त्या नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा आणि त्याचबरोबर तुमच्याकडे जर काही वेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, उपक्रम असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये पोस्ट करा. चला तर मित्रांनो, अ, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.